हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत नवरात्रीचा तिसरा कलर, जो निळा रंग आहे आणि आज वेल्वेटचा ड्रेस आहे. तर इथे मी वेल्वेटचं जे कापड आहे ते आपल्या देवीच्या मापाप्रमाणे कापून घेतलेलं आहे, अम्ब्रेला कट, आणि त्याचाच आपल्याला ड्रेस शिवायचा आहे. खूप सुंदर. आता इथे मी फोल्ड करून घेतलेला आहे खालची साईड आणि इथे लेस लावायची आहे आणि खूप सोपी आहे आणि लवकर झटपट बनतो ड्रेस. तर ही जी लेस आहे मी थोडी वर लावलेली आहे, जेणेकरून पायपिंगसुद्धा दिसेल. आणि आता इथे थोडासा गोलाकार देते आहे आणि इथे पण आपल्याला पट्टी अटॅच करायची आहे बांधायसाठी किंवा कमरेला आपण बांधतो. तर इथे लटकनची दोरी आतमध्ये अटॅच करायची आहे, टाकायची आहे आणि इथे आपल्याला फोल्ड करून पायपिंगसारखं करून घ्यायचं आहे. तर दोरी मागे पुढे कमी जास्त सरकता येते. आणि इथे वरचा ब्लाऊजचा पार्ट जो आहे तो पण मी लेस जशी घेतलेली आहे त्याचाच शिवलेला आहे. तर दिसायला पण खूप सुंदर दिसते आपला जो ड्रेस आहे देवीचा. तर आजचा हा नवरात्रीचा तिसरा दिवस आहे, निळा रंग. तर तुम्हाला देवीचा ड्रेस कसा वाटला आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अशा प्रकारे मी साईडला पण लेस लावून घेतलेली आहे आणि आता इथे लटकन पण तयार करून घेतलेले आहे. तर आपला देवीचा जो ड्रेस आहे तो खूप सुंदर बनलेला आहे. वेल्वेटचं कापड आहे, डिझायनर आहे आणि आपल्या देवीला पण डिझायनर जर ड्रेस शिवला आपण तर आपलं पण मन खूप प्रसन्न होते, कारण आपण स्वतः आपल्या देवीचं ड्रेस डिझाईन करत आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.